बदनाम गल्लीची लेडी डॉन गजाआड. लेडी डॉनमुळे तरुणाई ड्रगच्या विळख्यात. कल्याण पोलिसांची कारवाई. एकेकाळी मुंबईमध्ये अंडरवर्ल्डची दहशत होती. करीम लाला, हाजी मस्तान, दाऊद, मन्या सुर्वे ते अश्विन नाईक अशा अनेक गँगस्टरनी मुंबईत आपलं साम्राज्य निर्माण केलं होतं. मात्र अलीकडच्या काळात एका लेडी डॉननं मुंबईजवळ आपली दहशत निर्माण केली. कल्याणच्या गजबजलेल्या वस्त्यांमध्ये एक नाव गेल्या अनेक वर्षांपासून गाजतंय, ते म्हणजे कुख्यात इराणी लेडी डॉन फिजाचं. या फिजानं ड्रगच्या व्यवसायातून तरुणाईला नशेत बुडवलंय. फिजाच्या टार्गेटवर महाविद्यालयीन विद्यार्थी होते. कल्याण डीसीपी स्क्वॉडनं इराणी वस्तीमधून या लेडी डॉनला बेड्या ठोकल्यात.
फिजा मनोज इराणी ही संशयितरित्या स्कूटीमध्ये मॅड्रेक्स वजनाचा जवळपास एक लाख सोळा लाख रुपये किमतीचा अंमली पदार्थ बाळगताना आढळून आलेली आहे. तिला पथकाने ताब्यात घेतलेले आहे आणि तिच्याकडून हा मुद्देमाल पण हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.
आंबिवलीतील इराणी वस्तीची कल्याण परिसरात दहशत आहे. पोलीस देखील तिथे जायला कचरतात अशी चर्चा होती. या वस्तीत अनेक गुन्हेगार गुन्हा करून लपून बसतात. अनेक भुरट्या चोरांचा इथे सुळसुळाट असतो. याच इराणी वस्तीमध्ये लेडी डॉनचं वर्चस्व आहे. दिसायला सुंदर असलेल्या लेडी डॉनचे कारनामे मात्र भयंकर आहेत. आंबिवलीतील इराणी वस्तीत फिजाचं वास्तव्य आहे. स्कूटीवरून कल्याणमध्ये एम डी ड्रगची ती विक्री करायची. फिजाच्या टार्गेटवर महाविद्यालयीन तरुण आहेत. सुंदरतेचा फायदा घेऊन तरुणांकडून ती पैसे उकळायची. फिजामुळे तरुणांना ड्रगचं व्यसन लागलं होतं. बदनाम गल्लीची लेडी डॉन फिजा इराणी हिला गजाआड केल्यानं तिच्या गुन्हेगारी नेटवर्कचा पर्दाफाश होणार आहे. कल्याण पोलिसांकडून सखोल तपास सुरू झालाय. फिजाचे साथीदार कोण आहे, तिला ड्रगचा पुरवठा कुठून होतो आणि त्याचं वितरण कसं केलं जातं हे लवकरच समोर येईल. त्यामुळे कल्याणमधील ड्रग्ज रॅकेटचं भीषण वास्तव समोर येईल हे निश्चित. Bureau report, Saam T V news.